समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील गुरसाळे येथील प्राथमिक शिक्षक समितीचे नेते दिलीपराव जाधव यांच्या सौभाग्यवती आणि पळशी प्राथमिक शाळेच्या वरिष्ठ मुख्याध्यापिका सौ द्रौपदी दिलीप जाधव यांचा सेवापूर्ती गौरव समारंभ वडूज येथील अक्षता मंगल कार्यालयामध्ये पार पडला. यावेळी मान्यवरांच्या हस्ते त्यांचा सन्मान करण्यात आला. तर सेवानिवृत्तीनिमित्त त्यांनी गुरसाळे गावात विविध सामाजिक उपक्रम राबवले आहेत. सेवापूर्ती सत्कार कार्यक्रमास ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या सौभाग्यवती सोनिया गोरे, गटशिक्षण अधिकारी सोनाली विभूते, प्राथमिक शिक्षक समितीचे जिल्हाध्यक्ष विश्वंभर रणवरे, महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा सुलभा सस्ते, शिक्षक बँकेचे माजी चेअरमन नवनाथ जाधव, संतोष मांढरे, माजी पंचायत समिती सदस्य भरत जाधव, नगराध्यक्षा रेश्मा बनसोडे, उपनगराध्यक्ष सोमनाथ जाधव, प्राथमिक शिक्षक समितीचे तालुकाध्यक्ष आबासाहेब जाधव, शिक्षक संघाचे तालुकाध्यक्ष जयकर खाडे, प्रमोद खाडे, निवृत्त केंद्र प्रमुख एस के जाधव, चंद्रकांत सुतार यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी सोनिया गोरे म्हणाल्या की सौ जाधव मॅडम यांनी शिक्षण क्षेत्रात अडतीस वर्ष प्रदीर्घ सेवा बजावून आदर्श शिक्षिका म्हणून काम केलंय. स्त्री ही कधी निवृत्त होत नसते. आयुष्यातील सर्व जबाबदाऱ्या पार पाडत आणि आपला छंद जोपासत आपल्या कुटुंबाची पूर्णपणे जबाबदारी घेत समाजात वावरत असते. तसं पाहिलं तर गुरसाळे हे गाव शिक्षकांचं गाव म्हणून प्रसिद्ध असून जवळपास शंभरच्या आसपास शिक्षक आहेत. या गावानं समाजाला योग्य दिशा देण्याचं काम करून शिक्षकांचं गाव म्हणून या गावाची ओळख व्हावी असे प्रयत्न करावेत. यावेळी अनेक मान्यवरांनी आपली मनोगते व्यक्त केली. प्रास्ताविक आनंद खाडे यांनी केले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन उमेश पाटील यांनी केले तर आबासाहेब जाधव यांनी आभार मानले. यावेळी शिवाजी हायस्कूलचे मुख्याध्यापक जे एच जाधव, हुतात्म्याचे मुख्याध्यापक एस आर जाधव, विठ्ठल फडतरे, तानाजी सस्ते, विद्यासागर माने, संतोष जाधव, सदाशिव जाधव, मच्छिंद्र कदम, रवींद्र पवार, अनिल लावंड आदींसह प्राथमिक शिक्षक समितीचे आजी माजी पदाधिकारी, सर्व शिक्षक शिक्षिका मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान सेवापूर्ती सोहळ्यानिमित्त गुरसाळे गावातील सर्व देवस्थानाच्या आवारात आणि स्मशानभूमीच्या आवारात खास महिलांच्या करिता बसण्यासाठी सिमेंटची दहा बाके भेट दिली. त्याचा लोकार्पण सोहळा मान्यवर ग्रामस्थांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला. यावेळी गुरसाळे ग्रामस्थांच्या वतीनं सौ जाधव यांचा सत्कार करण्यात आला आहे. YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम, वडूज गुरसाळे. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.